नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे. आज मराठी नववर्ष अर्थातच गुढीपाडव्याच्या सर्व नागरिकांना Satark Maharashtra या चॅनल कडून खूप खूप शुभेच्छा.
तळेगाव दाभाडेचे ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज यांच्या वार्षिक उत्सवास रविवार दिनांक 30 मार्च अर्थात गुढीपाडव्यापासून सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच भाविक भक्तांनी दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्याचे आपल्याला पाहायला मिळते. सलग 5 दिवस धार्मिक आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. उत्सवाची सुरुवात पहाटे महाअभिषेकाने सुरू झाली असून संध्याकाळी छबिना पालखी मिरवणूक निघेल. त्यानंतर घोरावडी स्टेशन मैदानात मंगला बनसोडे आणि नितीनकुमार बनसोडे करवडीकर यांचा लोकनाट्य तमाशा रंगणार आहे. तसेच श्री डोळसनाथ महाराज मंदिर प्रांगणात भजनी भारुडाचा कार्यक्रम देखील होईल. रविवार आणि सोमवार दिनांक 30 ते 31 मार्च गणपती माळ येथे बैलगाडा शर्यत होणार आहे. या शर्यतीसाठी मोठी बक्षीस रक्कम जाहीर करण्यात आली आहे. मंगळवारी दिनांक 1 एप्रिल रोजी दुपारी 3 ते रात्री 7 वाजेपर्यंत भोईआळी मळा येथे निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान भरवले जाणार आहे. या कुस्त्यांसाठी एकूण ₹8,08,888 इनाम रक्कम ठेवण्यात आली आहे. रोख बक्षिसांसह चांदीची गदा, चषक, ट्रॉफी दिल्या जाणार आहेत. देशभरातील नामांकित मल्ल या आखाड्यात उतरतील. बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता मारुती मंदिर चौक, DP road येथे लावणी सम्राज्ञी सिनेतारका राधा पाटील मुंबई यांचा सेलिब्रिटी शो रंगणार आहे. गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता संदीप कर्नावट निर्मित व दिग्दर्शित ऑर्केस्ट्रा ऑल the best हा मनोरंजनाचा कार्यक्रम श्री डोळसनाथ महाराज मंदिराच्या प्रांगणात होणार आहे. उत्सव समितीने ग्रामस्थ व भाविकांना या कार्यक्रमांचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
आजपासून गुढीपाडव्यानिमित्त तळेगावचा उत्सव सुरू होत आहे. हा सलग 3 दिवस असून त्याला प्रथम तळेगाव नागरिकांना मी शुभेच्छा देतो. प्रथम तळेगाव नागरिकांना मी शुभेच्छा देतो आणि सर्वांनी या उत्सवात सहभागी व्हावं आणि सर्वांना सहकार्य करून या उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करावा. 3 दिवस हा उत्सव चालत असून पंचक्रोशीमध्ये सर्वात मोठा उत्सव आहे की ज्या उत्सव
तळेगावचे ग्रामदैवत डोळसनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्त आज या ठिकाणी पंचक्रोश येथील आज जमलेले सर्व नागरिक यांचं या ठिकाणी तळेगावच्या ग्रामस्थ आणि उत्सव कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
वतीने सहर्ष स्वागत. आपणाकडून 500 रुपयाची देणगी प्राप्त झाली. मंदिर नवनिर्माण समितीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार. या ठिकाणी महाराष्ट्र लाईव्ह न्यूज चॅनलच्या रिपोर्टर, त्याचप्रमाणे तळेगाव दाभाडेचे फाउंडेशनच्या अध्यक्षा
पुणे जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील अतिशय नावाजलेला आणि प्रतिष्ठित असा हा तळेगावच्या ग्रामदैवत डोळसनाथ महाराजांचा उत्सव सलग 3 दिवस उत्सव चालणार असून आज सकाळी बैलगाड्या शर्यतीला सुरुवात झालेली असून सतत 2 दिवस या ठिकाणी बैलगाड्या शर्यती चालणार आहेत.
रेशमाताई फडतरे मॅडम आपलंही या ठिकाणी आगमन झाले. उत्सव समितीच्या वतीने आपले सहर्ष स्वागत.
त्याचप्रमाणे कुस्त्यांचा जंगी असा आखाडा 1 तारखेला या ठिकाणी तळेगावमध्ये संपन्न होणार असून निकाली कुस्त्यांचं मैदान होणार आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी विविध नाट्य संगीताचे कार्यक्रम, तमाशा असेल, भारुड असेल किंवा ऑर्केस्ट्रा असेल, हे सर्व कार्यक्रम लोकांच्या मनोरंजनासाठी या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. उत्सव कमिटीने मोठ्या उत्साहाने हा उत्सव साजरा करण्याचे ठरवलेले आहे. मी तळेगावकर नागरिक म्हणून आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि हा उत्सव यशस्वी होण्यासाठी सर्वांनी शांततेने सहकार्य करावे असं आवाहन करतो. धन्यवाद.
तळेगाव दाभाडे शहराचे ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराजांचा उत्सव चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा या दिवसापासून सुरू होत असतो. सालाबाद प्रमाणे याही वर्षी उत्सवामध्ये सकाळी पहाटे 5 वाजता डोळसनाथ महाराजांचा अभिषेक होऊन उत्सवास प्रारंभ झालेला आहे. त्यानंतर सकाळी 9 वाजता बैलगाडा शर्यत ही आज आणि उद्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत संपन्न होणार आहे. त्यासाठी लाखोंची बक्षिसे डोळसनाथ महाराज उत्सव समितीच्या वतीने ठेवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी 6 वाजता ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराजांची छबिना पालखी ग्राम प्रदक्षिणेसाठी निघणार आहे. ते झाल्यानंतर रात्री 12 वाजता मंदिरासमोर भारुडाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर उद्या दुपारी 12 वाजता समस्त ग्रामस्थांसाठी भंडारा व्यवस्था या ठिकाणी केली जाणार आहे. त्यानंतर कुस्त्यांचा भव्य आखाडा मंगळवारी ठेवण्यात आलेला आहे. त्यासाठी जवळजवळ 8 लाख रुपयांची रोख पारितोषिके वाटण्यात येणार आहेत. त्यानंतर मारुती मंदिर चौक या ठिकाणी राधा पाटील मुंबईकर यांचा ऑर्केस्ट्रा होणार आहे. आणि त्यानंतर सांगता समारोपाचा कार्यक्रम श्री डोळसनाथ महाराज मंदिराच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी लावण्यांचा कार्यक्रम होऊन 5 दिवसानंतर उत्सवाची सांगता होणार आहे. असं भरगच्च कार्यक्रमाचं नियोजन उत्सव समितीकडून करण्यात आलेले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.